बाप्पांसाठी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणूनच मोदकाचा आणखी एक प्रकार आज आपण बघतोय. talniche modak म्हटल्यानंतर यामध्ये फक्त साखर आणि खोबरं म्हणजेच खिरापत भरली तरीसुद्धा हे मोदक चवीला अप्रतिम लागतात. पण बाप्पांसाठी नेहमीपेक्षा नव्या चवीचे मोदक जर तुम्हाला बनवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्या कामाचा ठरणार आहे, कारण यामध्ये आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीचं सारण बनवलेलं आहे. शिवाय याच्यावरचं आवरण जे आहे ते अजिबात वातड किंवा मऊ होणार नाही, संपेपर्यंत हे मोदक छान कुरकुरीत राहतील. तर मोदकाच्या पारीसाठी सर्वात आधी आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर जाड असेल तर मिक्सरला वाटून घेतला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकू, म्हणजे मोदकाची पारी छान चवदार होईल. मोदक चांगले कुरकुरीत व्हावे यासाठी आपण यामध्ये तेलाचं मोहन घालणार आहोत. तर इथं मी 2 टेबलस्पून चांगलं कडकडीत तेल तापून घेतलेलं आहे. आता हे तेल यामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं थंड झालं की हे सगळं हाताने एकत्र करून घेऊया. तर इथं मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, हे पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून रवा भिजवून घेऊया. सुरुवातीला थोडं जरी पाणी टाकलं तरी रवा खूप पातळ वाटतो, पण जसा जसा आपण तो हाताने एकजीव करत जाऊ तसा तसा रवा कोरडा होतो. तर मी 1 कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं पाव कप पाणी वापरून एवढं पातळ कणिक भिजवलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी हा रवा आपल्याला भिजू द्यायचा आहे, म्हणजे भिजल्यानंतर तो चांगला मऊ होईल. त्यानंतर सारण्यासाठी इथं मी 0.75 कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. talniche modak बनवतोय त्यामुळं ओला नारळ न घेता आपल्याला सुकं खोबरं वापरायचं आहे, म्हणजे तळल्यानंतर मोदक मऊ होणार नाही. त्यानंतर पाव कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा रंग बदलायला लागला की हे तीळ आपल्याला पॅनमधून काढून पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला अर्धा कप चिरलेला गूळ लागणार आहे. तीळ थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि ऑन ऑफ करत हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. जास्त बारीक न करता असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आता यानंतर यामध्ये गूळ टाकून घेऊया. यावेळी सुद्धा अगदी 2-3 सेकंदासाठी मिक्सर ऑन ऑफ करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे दोन्हीही व्यवस्थित एकजीव होतील. आता पॅनमध्ये तूप टाकून घेऊया. तूप हलकंसं गरम असतानाच यामध्ये आपल्याला खसखस आणि बडीशेप टाकायची आहे. तर हे दोन्हीही जवळपास अर्धा टेबलस्पून असतील. लगेच यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे. मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे खोबरं चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू आणि खोबरं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हलकंसं गरम असताना यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे आणि सोबतच जायफळ किसून घातलंय.
खोबऱ्याचा चव थंड झाल्यानंतर यामध्ये तीळ आणि गुळाचं मिश्रण टाकून घेऊया. गरम असताना जर यामध्ये मिश्रण टाकलं तर गूळ वितळून सारण चिकट होऊ शकतं, त्यामुळं खोबरं पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तर असं हे मोदकाचं सारण तयार आहे आणि इकडे रवासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. आता पुन्हा एकदा हे कणिक चांगलं मळून घेऊ आणि व्यवस्थित मऊ झाल्यानंतर चेक करून बघूया. तर यामध्ये अजिबात रव्याची कणी दिसत नाहीये, याचा अर्थ आपलं कणिक चांगलं मऊसूद भिजलेलं आहे. आता यापैकी एक छोटासा गोळा काढून घेऊया आणि याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही एक मोठी चपाती लाटून घेऊ शकता आणि त्यानंतर एका झाकणाच्या मदतीनं याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. कोरडं सारण आहे त्यामुळे भरताना काळजीपूर्वक भरायचं आहे. त्यानंतर मोदकाला कळ्या पाडून घेऊया. तर अशा पद्धतीनं कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता यानंतर मोदकाचं तोंड बंद करून घेऊया. मोदक बंद केल्यानंतर जास्तीचं कणिक आपल्याला बाजूला काढून घेऊन अगदी छोटंसं टोक ठेवायचं आहे, नाहीतर तळल्यानंतर हे टोक खूप कडक होतं. पुरीमध्ये कोरडं सारण भरल्यानंतर पाकळ्या पाडायला तुम्हाला अवघड वाटत असतील तर अशी एखादी छोटीशी वाटी घ्या, यावरती पुरी ठेवून नंतर यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. या पद्धतीमुळे सारण भरल्यानंतर ते पुरीवरून बाहेर येत नाही आणि अगदी सहजपणे तुम्ही मोदकाला कळ्या पाडू शकता. कणिक थोडंसं सुकलेलं वाटत असेल तर आतल्या बाजूनं थोडासा पाण्याचा हात लावून घ्या आणि नंतर मोदकाचं तोंड बंद करून घ्या, म्हणजे तळताना मोदक फुटणार नाही. तर अशा पद्धतीने इथं मी 11 मोदक तयार करून घेतलेले आहेत. मोदकांचा आकार हा बऱ्यापैकी मोठा आहे, त्यामुळं 1 कप रव्यामध्ये जवळपास 15 ते 16 मोदक तयार होतात आणि मोदकांचा आकार थोडासा छोटा ठेवला तर बरोबर 21 मोदक तयार होतील. ताटाला चिकटू नये म्हणून हे मोदक मी एका कपड्यावर ठेवून घेतलेले आहेत. तळण्यासाठी इथं मी तेल गरम करून घेतलं. यामध्ये छोटा पिठाचा गोळा टाकून बघूया. टाकल्यानंतर 1 ते 2 सेकंदातच हा गोळा वरती आलाय. तर एवढंच गरम तेल मोदक तळण्यासाठी असायला हवं. सुरुवातीला गॅसची फ्लेम इथं मी मीडियम टू हाय ठेवलेली आहे आणि मोदकांना हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाला की त्यानंतर मंद आचेवर आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. मोदकाची पहिली बॅच तळून झाली की दुसरी बॅच तळण्याआधी गॅसची फ्लेम हाय करून तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर असे हे वेगळ्या चवीचे कुरकुरीत talniche modak तयार आहेत. 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात आणि असेच कुरकुरीत राहतात. अर्थातच एवढ्या दिवस कुणी ठेवत नाही, पण जर तुम्हाला आरतीचा मान मिळाला आहे आणि त्यासाठी तुम्हाला भरपूर प्रमाणात मोदक बनवायचे असतील तर कमी वेळात जास्त प्रमाणात तयार होणारे हे मोदक तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.